श्रीमती कांबळे सुनीता दत्तू या मागासवर्गीय सहशिक्षिकेचा प्राथमिक शाळा बेलसक्करगा या शाळेचे मुख्याध्यापक होळसंबरे VV हे सतत मानसिक त्रास देऊन चुकीच्या सूचना काढून त्यांची बदनामी करणे, दीर्घरजेचा अहवाल वरिष्ठांना न कळविणे, जेणेकरून त्या शिक्षकेची अनुपस्थिती व्हावी, त्या मागासवर्गीय महिला शिक्षिकेची रजा उपस्थिती पटावर न नोंदविणे, वर्गासाठी शैक्षणिक साहित्य, पेन, खडू मागितले असता विद्यार्थ्यासमोर वेडे वाकडे जातीवाचक बोलून अपमानित करीत आहेत. अशी तक्रार ही गटशिक्षणाधिकारी, गट विकास अधिकारी उदगीर यांना देऊन जातीवाचक शिवीगाळ व हीनतेची वागणूक देणारे मुख्याध्यापक होळसंबरे VV यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. जर कारवाई नाही केल्यास गटशिक्षणाधिकारी यांचे समोर उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी मुलाखतीद्वारे दिला आहे.
पूर्ण नाव नाही सांगत. नमस्कार, मी कांबळे SD, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलसकरगा येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. परंतु या शाळेतील मुख्याध्यापक श्री विवेक होळसंबरे सर हे गेल्या 2025च्या फेब्रुवारीपासून सतत मानसिक त्रास देतात. नोंदवह्या न देणे, चुकीच्या सूचना काढणे, माझे विषय रेग्युलरचे शिकवण्याचे म्हणजे अध्यापनाचे विषय दिल्यानंतर बदली होऊन आलेल्या शिक्षकांचे विषय मला देणे आणि माझे चांगले शिकवलेले विषय त्यांना देणे. त्यानंतर रजेवर गेल्यानंतर तुम्ही रजेवर गेलात म्हणून शाळेचे नुकसान होते म्हणणे आणि हे तथ्य न म्हणजे वर्गाची पडताळणी न करता बोलणे, असे मानसिक त्रास चालू आहेत आणि जातीवाचक बोलणे पण चालू आहे.
जातीवाचक म्हणजे काय?
जातीवाचक म्हणलं तर त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे आलेल्या मॅडम त्यांच्या जातीच्या आहेत, अध्यक्ष आणि ते दोघंही एकाच जातीचे आहेत. जातीवरून म्हणलं तर त्यांनी ऑफिसमध्ये अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांनी मला एकटीला बोलवलं आणि माझा अपमान केला.
काय म्हणून अपमान केले?
तुम्ही व्यवस्थित शिकवत नाही, गुणवत्ता कमी आहे. पण ही गुणवत्ता त्यांनी पाहिलीच नव्हती. न पाहताच त्यांनी
जातीचा उल्लेख केला का त्यांनी?
जातीचा उल्लेख त्यांनी असा स्पष्ट नाही केला, पण त्याच हेतूने, जातीच्या हेतून म्हणजे जातीवाचक हेतूनेच त्यांनी मला त्रास दिला.
म्हणजे काय, म्हणजे नेमकं जातीवाचक म्हणजे म्हणायचा उद्देश काय त्यांचा?
त्यांचा म्हणण्याचा उद्देश म्हणजे मी खालच्या जातीची आहे.
खालचे म्हणजे?
मागाची.
असं काय उल्लेख केला का नाही बोलताना त्यांनी काही?
माझ्या हा उल्लेख केला त्यांनी.
किती वेळेस केला?
2 वेळेस.
याच्याबद्दल आपण तक्रार दिलात का?
हो, दिली, ऑफिसला तक्रार दिलेली.
कुठे कुठे दिला तक्रार?
BDO office, EO आणि BO.
त्याच्या कॉपी आहेत का? रिसिव्ड कॉपी आहेत का आपल्याकडे?
हो, आहे ना माझ्याकडे.
आता आपल्या याच्याबद्दल काय मत आहे? आता काय म्हणणं आहे तुमचं?
शासनाने योग्य ते निर्णय घ्यावा, योग्य ती कार्यवाही करावी आणि मला न्याय द्यावा.
कारवाई जर नाही झालं तर?
नाही झाली तर आता काय करू शकतो?
समजा याच्यावर जर कारवाई नाही झाली तर आपलं काय मत आहे?
कार्यवाही जर योग्य नाही झाली तर मी उपोषणाला बसणार आहे.